नमस्कार ताई. महाराष्ट्राच्या लोकशाहीमध्ये एक सांस्कृतिक उत्सव म्हणून दिवाळी साजरी करण्यात आली. येत्या वीस तारखेला हा जनता, हा मतदार, हा लोकशाहीतला सर्वात मोठा दुवा असणारा आपल्या सर्व नागरिकांचा हा आवडता लोकशाहीचा उत्सव, एक लोकशाहीचा उत्सव साजरा करणार आहात. सार्वजनिकरित्या प्रचाराची सांगता संपलेली आहे. एकंदरीमध्ये आई म्हणून, ताई म्हणून, माऊली म्हणून नेहमी हक्काची आवाज काढणारी, हक्काने बोलणारी ताई यावेळेस वर्षभर काम केल्यानंतर काय अनुभवते, काय विचार मांडते आणि कुठल्या असलेल्या विषयांवर ती आपली वाचा फोडणार आहे?
आज प्रचाराची सांगता झाली. अतिशय सुंदर प्रतिसाद लोकांमधून आहे. लोक भारावलेले आहेत आणि मी तिसऱ्यांदा पक्षाने माझ्यावर विश्वास दाखवून मला तिकीट दिलेले आहे. त्यातच अर्धी जीत माझी झालेली आहे. जे लोक तिकीट मागत होते त्यांना पक्षाने तिकीट नाकारलं. त्यामुळे विरोधक जे आहेत खोटा प्रचार करून गेले पंधरा दिवसात इतका खोटा प्रचार केला की काल परवा तरी इथे रमाबाई नगरमध्ये बातमी अशी पसरवली की मतदान केलं नाही तर ताई झोपड्या जाळतील. ज्या झोपड्या गेले तीस वर्ष आमच्या आशीर्वादाने तिथे लाईट, पाणी, शौचालय, शिक्षण अशा पद्धतीने खोटे प्रचार करून आज लोक मतं मागतायत. नवी मुंबई सुशिक्षित सुजाण लोक आहेत, कुठं काही चालणार नाही. मागे व्हिडिओ तयार केले माझे, आता नकली आवाज कितीतरी कलाकार काढतात, त्या आवाजामध्ये सोडला. त्यांच्याकडे सांगायला काही कारण नाही आहे, कारण मी कुठेही भ्रष्टाचार केला नाही आहे. प्रतिमा स्वच्छ प्रतिमा आहे. गेली पस्तीस वर्ष मी वेगवेगळी पदं भूषवली, कुठेही भ्रष्टाचाराचा एक कलंक माझ्यावर नाही. त्यामुळे समोरच्यांना थोडस जड जाते, दुःख होतंय. सगळ्या लोकांना पैसा देऊनच मतं होत नसतात, त्यासाठी विचारांची मतं सुद्धा गरजेची असतात. आज सगळ्यांना वारे माप ते पैसा वाटत आहे, गुंड आणलेले आहेत, जर बोगस मतही येतील तर ते नवीन मला नाही. पूर्वी तेच करायचं, आताही तेच करतात. नवल असं काय नाही. आमची मतं आमचे कार्यकर्ते ठाम आहेत.
आणि नक्कीच हॉस्पिटल, मेडिकल कॉलेज आहे, महाराष्ट्र म्युझिक मॅजिक गार्डन आहे, बटरफ्लाय गार्डन आहे, वीस वीस प्रकल्प आणायचे आहे. असे अनेक प्रकल्प जे अधुरे आहेत ते पूर्ण करण्याचं काम मी करणार आहे.
अप्रत्यक्षरित्या आता कोणाला भेटू शकत नाही, तसं सांगता सार्वजनिकरित्या करू शकत नाही. आपल्या मतदारांना आपल्या केलेल्या कामांच्या बद्दलचं कसं आव्हान कराल जास्तीत जास्त मतदान होण्यासाठी?
मतदारांना एकच सांगेन, हा उत्सव आहे तर तुम्ही सहभागी व्हा, कुटुंबासमेत मतदान करा आणि मतदान केलेले फोटो लोकांना व्हायरल करा की आम्ही मतदान केले, तुम्ही करा.